मी विकास गटकळ, जय शिवसंग्राम संघटना युवक अध्यक्ष, शेवगाव तालुका. तरी आपल्या शेवगाव तालुक्यातील व कऱ्हेटाकळी गावातील जे लाभार्थी प्रधानमंत्री आवास योजना घरकुलपासून वंचित राहिले असेल, जे बेघर, ज्यांना घर नाही राहिला, जे भूमिहीन येतं, हे असे गोरगरीब जनतेसाठी दहा दिवस आपल्या गावामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये ऑनलाईन फॉर्म व ऑफलाईन फॉर्म भरायचं चालू आहे पंचवीस तारखेपर्यंत. तरी जे गोरगरीब जनते आहे, जे बेघर आहे, त्याच्यासाठी महत्त्वाचे सर्वांचे आधार कार्ड, जे कुपनामध्ये आहे त्यांचे सर्वांचे आधार कार्ड व बँक पासबुक व सात बारा आठ हे असे कागदपत्र, भरपूर बरेचसे कागदपत्र जोडावं लागत आहे. हे फॉर्ममध्ये सर्व लिहिलेलं आहे. तर एक कऱ्हेटाकळी गावातील व शेवगाव तालुक्यातील लाभार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा व जास्तीत जास्त याचा लाभ दिव्यांग, विधवा, बेघर यांनी घ्यावा ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.